हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, आपण पाहणार आहोत हे विषम संख्येचं गणित. प्रश्न असा आहे की 25 ते 45 पर्यंतच्या संख्येतील विषम संख्येची आपल्याला बेरीज सांगायची आहे. तर मग बघा, काही इकडे ऑप्शनही दिलेले आहेत आणि पूर्वी आपण गणित कसं करायचं तर याची काही ट्रिक्सनुसार आपण बघूया. पहा, स्पीडमध्ये गणित करण्याचा प्रयत्न करू. सुरुवात आहे की 25 ते 45 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज सांगायची आहे. मग आपल्याला माहीत नाही नेमके याच्यात किती विषम संख्या आहेत. पूर्वी काय करायचं की पहिली संख्या, पहिली ही दिलेली नैसर्गिक संख्या आणि शेवटची नैसर्गिक संख्या यांची बेरीज करा. 25 अधिक 45 भागाकारामध्ये 2 घ्या. हे सूत्र असंच ठेवायचं आहे प्रत्येकाला. विषम संख्या विचारले की हे सूत्र ठेवायचं आहे. तसेच गुणाकारामध्ये आता इथे 45 ते 25 पर्यंतच्या किती संख्या आहेत, तर 45 ते 25 पर्यंतच्या संख्या एकूण नैसर्गिक संख्या आहेत ह्या 20. ठीक आहे ना, ह्या 20 आहेत. त्यामध्ये 10 ह्या विषम संख्या आहेत आणि 10 ह्या समसंख्या आहेत. तुम्हाला काय विचारलेलं आहे, फक्त विषम संख्येचं विचारलेलं आहे. म्हणजे विषम संख्या 10 आहेत, म्हणजेच 10 अधिक 1 करायचं आहे. हे सूत्र असं वापरायचं है ना. एकूण त्यातील विषम संख्या ह्या 10 आहेत, प्लस 1 करायचं त्याला. त्यानंतर आपण बघा आता 10 आणि 1 11 होतो म्हणजे, आणि 25 आणि 45 इथे होतो 70, 40 50 60 आणि हे 10 70, 70 भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 10 आणि 1 11 येतो. पहा 11. त्यानंतर 35 बे 35 70, मग 35 गुणाकारामध्ये 11 असा प्रश्न असा येतो भाग. त्यानंतर यांचा गुणाकार करून घ्या. 35 एक 35ला 5, हातचे आले 3, 35 एक 35, 36 37 38, म्हणजेच 385 हे आपलं उत्तर येतं. मित्रांनो लक्षात घ्या, 385 हा जो भाग आहे इथे पहा ऑप्शनमध्ये ऑप्शन नंबर सी आहे 385, उत्तर बरोबर आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे गणित सॉल्व करायचं असतं. चला घ्या पटापट लिहून पुढच्या गणिताकडे वळूया.